क्या हुआ, नेटवर्क नहीं है क्या हुआ?
बदलापुरातील राजकारणात पुन्हा एक नवा अध्याय. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. गेले दोन तीन दिवसांपासून आपण बघत आहात की राजकीय वातावरण जे आहे तापताना आपल्याला बघायला मिळतंय, कारण अनेक नवीन जे पक्ष आहे ते यंदाच्या वेळेस निवडणूक लढवताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आता पुन्हा जर आपण बघत असाल तर आम आदमी पार्टी जे आहेत निवडणूक लढवणार आहे यंदाच्या वेळेस बदलापूरमधून. नेमके उमेदवार कोण कोण असणार आहेत आणि काय आहे संपूर्ण माहिती या लाईव्हच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आम आदमी पार्टीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष नितीन देशमुख सर आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आपण आता. नमस्कार सर, कशा पद्धतीने यावेळेस निवडणूक लढवणार आहात?
नमस्कार. ठाणे जिल्ह्यामध्ये आम आदमी पार्टीच्या माध्यमातून बदलापूर नगर परिषद आणि अंबरनाथ नगर परिषदेमध्ये निवडणूक लढण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही मुलाखती ठेवलेल्या होत्या. जवळजवळ एक बदलापूर आणि अंबरनाथमधून पंचवीस उमेदवारांनी आमच्याकडे मुलाखतीसाठी येऊन गेलेले आहेत आणि त्यातले काही उमेदवार आम्ही येणाऱ्या बदलापूरच्या नगरपालिकेमध्ये आणि अंबरनाथच्या नगर परिषदेमध्ये जाहीर करत आहोत आणि त्यांना आम्ही एबी फॉर्म देऊन त्यांना आम्ही रिंगणामध्ये उतरवणार आहोत.
यामध्ये जे उमेदवारांची तुम्ही जाहिराती हे घेतल्यात, मुलाखती घेतल्यात, ते कसे आहेत? सुशिक्षित आहेत की अनुभवी आहेत की कुठल्या दुसऱ्या पक्षातील आहे की कसे आहेत?
नाही, सर्व उमेदवार हे आमचे आम आदमी पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्तेच आहेत. निश्चितपणे आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता हा नवखा कार्यकर्ता आहे हे निश्चितपणे. आम्हाला राजकारणाचा जास्त अनुभव नाहीये, पण एक सामाजिक कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता हा कार्यरत असतो आणि निश्चितपणे जास्त करून जर आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता म्हटला आणि उमेदवार म्हटला तर हा सुशिक्षित हा उमेदवार निश्चितपणे आहे.
निवडणूक कशी लढवणार आहात? स्वतंत्रपणे आहे की फक्त आम आदमी पार्टीच्याच माध्यमातून लढवत आहात?
महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टी ही कोणत्याही गठबंधन बरोबर नाहीये, परंतु प्रत्येक स्थानिक स्तरावरती वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या आघाडीबरोबर जाण्याबाबत आम्ही स्वतंत्र आहोत. तर बदलापूरमध्ये जर आपण विचार केला तर बदलापूरमध्ये दोन पर्याय उपलब्ध आहेत आमच्याकडे. एक तर मधल्या कालावधीमध्ये तिसरी आघाडी जे अपक्षांचं एक झालेला आहे तो एक पर्याय आहे, परंतु काही कालावधीपासून तिसऱ्या आघाडीपासून आम्ही अलिप्त होऊन त्यांच्याबरोबर न राहता आम्ही ज्या यापूर्वी लोकसभेमध्ये ज्या एनडीए आघाडी पक्षांबरोबर आम्ही एकत्र होतो त्या एनडीए आघाडी पक्षांबरोबर आम्ही एकत्र निवडणूक लढण्याच्या मानसिकतेमध्ये बदलापूरमध्ये आलेले आहोत आणि बदलापूरमध्ये निश्चितपणे आमच्या आम आदमी पक्षाला चांगल्या पद्धतीने सीट सुद्धा इंडिया आघाडीच्या माध्यमातून देणार आहेत. त्यातले आम्ही दोन उमेदवार तर आम्ही आज जाहीरही करत आहोत. आम आदमी पक्षाच्या माध्यमातून जे इंडिया आघाडीतून उभे राहणार आहेत असे दोन उमेदवार आम्ही जाहीर करत आहोत. अंबरनाथमधूनही आमचे जवळजवळ दहा उमेदवार जाहीर होत आहेत.
बदलापूरमध्ये अनेक असे बलाढ्य पक्ष आहेत आणि आपण जर बघाल तर आत्ताच जे आहे आपल्या पार्टीच्या माध्यमातून तुम्ही जनतेपर्यंत पोहोचत आहात. तुम्हाला काय वाटतं की यंदाच्या वेळेची निवडणूक जी आहे तुमच्यासाठी एक काहीतरी त्या ठिकाणी कठीण परिस्थितीतून निर्माण होऊन तुम्ही लढणार आहात का? कारण बलाढ्य पक्ष आहेत पुढे, अनेक पैसे देखील त्यांच्या माध्यमातून खर्च केले जातील असं जनता बोलते आहे. तुम्ही कशा पद्धतीने निवडणूक लढवणार आहात?
ना बदलापूरचंच राजकारण नव्हे तर महाराष्ट्राचं सर्व जर राजकारण जर आपण बघितलं तर पैशाचं राजकारण झालेलं आहे. निश्चितपणे पाच हजार रुपये दहा हजार रुपये मताला घेतल्याशिवाय मतदान होत नाही की काय असा प्रश्न आपल्याला पडतोय. मागील कालावधीमध्ये तर टीव्ही वगैरे फ्रीज वगैरे देण्यापर्यंत काही गोष्टी गेल्या होत्या बदलापूरमध्ये आणि पुन्हा या वेळेला पण होऊ शकतं, त्याला आपण नाकारू शकत नाही. परंतु आम आदमी पक्ष हा सामान्य जनतेचा पक्ष आहे. आम आदमी पक्ष हा एक एक रुपया कार्यकर्ता जमा करून खर्च करत असतो आणि आम आदमी पक्ष हा कोणत्याही पद्धतीने आमिष देणारा पक्ष नाहीये. तर आम्ही निश्चितपणे जे दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये आम्ही शिक्षण फ्री दिलेलं आहे, तर बदलापूरमध्ये जर आम आदमी पार्टीचे जर कार्यकर्ते निवडून आले, नगरसेवक म्हणून निवडून आले, तर आम आदमी पक्षाच्या माध्यमातून सत्ता येणं तर शक्य नाही, आम्हाला मान्य आहे. आम्ही सगळे उमेदवार आता तर उतरवत नाही, परंतु आमची ही जी रिहर्सल आहे ती आमची दोन हजार एकोणतीसची रिहर्सल आहे असं समजून आम्ही आज उमेदवार उभे करतोय.
बदलापूरमध्ये याआधी देखील आपण कधी काही कामं केलेली आहेत का की जेणेकरून बदलापूर तुम्हाला जे आहे तुमच्या उमेदवारांना निवडून देऊ शकतील?
लोकसभेच्या कालावधीमध्ये जर आपण बघितलं तर बदलापूरमध्ये आम आदमी पक्ष हा आघाडीच्या माध्यमातून प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणात सक्रिय होता. एक नियोजन समितीमध्ये सुद्धा एक लोकसभेच्या नियोजन समितीमध्ये माझा स्वतःचा सहभाग होता. मी एक नियोजन समितीचा संचालक होतो, सभासद होतो आणि आम आदमी पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणे एक चांगलं कशा पद्धतीने काम केलं जाईल हे दाखवलं जातं आणि भ्रष्टाचार मुक्त असं कशा पद्धतीने प्रशासन येईल हे आम आदमी पक्षाचं काम राहिलेलं आहे. बदलापूर नगर परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे, ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. तर आम आदमी पक्षाच्या माध्यमातून आरटीआय असेल, तक्रारी असतील, या माध्यमातून जे काही नागरिकांचा कर आहे तो कर नागरिकांना खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने कसा उपभोगात मिळेल यासाठी आम आदमी पक्षाच्या माध्यमातून काम केलं गेलंय आणि भ्रष्टाचार मुक्त असं बदलापूर नगर परिषद बनवण्यासाठी आमच्याकडून काम यापूर्वी केले गेलेले, अनेक भ्रष्टाचार आम्ही ओपन केलेले आणि निश्चितपणे बदलापूरमध्ये जर एक जरी नगरसेवक आम आदमी पक्षाचा जर निवडून गेला तर तो खरोखर जनतेचा नगरसेवक असेल आणि एक नागरिक हा नगरसेवक असेल.
बाकीचे देखील पक्ष आहे, भाजप झाला, त्याचबरोबर शिवसेना झाला, महाविकास आघाडी झाली, राष्ट्रवादी युती झालेली आहे अर्थात. तर तुम्हाला देखील जर त्या ठिकाणावरून त्यांनी काही ऑफर दिल्या किंवा काही दिलं तर तुम्ही त्या ठिकाणी जाणार आहात का उमेदवारी जर मिळत असेल तर?
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकनाथ शिंदे सेनेकडे आमचा आम आदमी पक्षाचा जाण्याचा तर काही संबंधच नाही. आम्ही सत्ताधारी पक्षांच्या विरोधातली आहोत. आम्ही मी यापूर्वीच जाहीर केलं की आमची इंडिया आघाडीबरोबर लोकसभेला आघाडी होती, आम्ही त्या आघाडीचा भाग होतो आम आदमी पक्ष. आत्ता आम्ही आम आदमी पक्ष हा इंडिया आघाडीचा पण भाग नाही, सत्ताधाऱ्यांचा तर विषयच नाहीये.
ते कोट्यावधीचे पाच कोटी या नेत्यांनी खर्च केले आणि ते पाच कोटीचा निधी कुठे आहे हा त्यांना प्रश्न पडतोय आजही. आपसातले मित्र असताना आज शत्रू म्हणून निर्माण झाल्यानंतर ते टीका करतात, सत्ताधाऱ्यांचा विषय नाही. परंतु आघाडीच्या बाबतीमध्ये आमची बोलणी चालू आहे. इव्हन इथे जी अपक्षाच्या माध्यमातून जी तिसरी आघाडी आहे त्यांना ऑलरेडी आम आमचे डिस्कशन झालेले आहे. आणि आम आदमी पक्षाच्या, मी एक जिल्हाध्यक्ष आहे, जिल्हाध्यक्षांना एबी फॉर्म देण्याचा अधिकार असतो. मी आजही तिसरी आघाडीला आव्हान देतो पुन्हा एकदा, निश्चितपणे तिसरी आघाडीबरोबर आमची बोलणी बंद झालेली आहे, परंतु तरीही आव्हान देतो, जर का ते आमच्या आम आदमी पक्षाच्या चिन्हावर जर निवडणूक लढणार असतील तर आम आदमी पक्षाच्या माध्यमातून त्यांना एबी फॉर्म दिले जातील आणि तिसरी आघाडी आणि आम आदमी पक्ष एकत्र असू शकतो. परंतु सध्या आमची बोलणी आघाडी पक्ष बरोबर चाललेली आहे, जे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर काँग्रेस पक्ष आहे, वंचित आहे, मनसे आहे आणि आम आदमी पक्ष. त्यामध्ये ऑलरेडी आम्हाला सीट त्यांनी निश्चित केलेल्या आहेत. त्यामुळे आता आमचं आघाडीकडे जाण्याच्या बाबत जास्त कल आहे.
किती उमेदवार लढवणार आहात आणि कुठल्या प्रभागातून किंवा उमेदवार जे आहेत ते जाहीर करणार आहात का आज?
आमचे आता कसं आहे, आघाडीमध्ये कोणत्या प्रभागामध्ये कोणाला स्थान मिळेल हा मुद्दा प्रश्नार्थक आहे. जर इंडिया आघाडीबरोबर गेलं तर तो प्रश्नार्थक आहे, परंतु जर का आम आदमी पक्ष जर स्वतंत्र जर लढलं गेलं तर आम आदमी पक्षाच्या माध्यमातून सध्या बदलापूरमध्ये दोन उमेदवार आम्ही जाहीर करत आहोत. तो म्हणजे प्रभाग क्रमांक पाच मध्ये आप्पा सीताराम वाघमारे हे आमचे लढणार आहेत. त्यानंतर तुम्हाला प्रभाग क्रमांक बावीस मध्ये आमच्या सुप्रिया श्रीनिवास नवाते ह्या लढणार आहेत. हे दोन उमेदवार आमचे आम आदमी पक्षाच्या माध्यमातून आज आम्ही जाहीर करतोय. आणि अंबरनाथमध्ये जर आपण म्हणाल, आता आमची ही जी मुलाखती ज्या होत्या त्या अंबरनाथच्या पण होत्या, तर अंबरनाथमध्ये आम्ही संगीता शिवप्रसाद गुप्ता, त्यानंतर अंबरनाथमध्ये अनिल आनंद शिंगणे, नूर मेहमूद अली, पंकज बाबूराव जगताप आणि सोमा कुवार प्रजापती हे उमेदवार आजच्या स्थितीला आम्ही अंबरनाथमधून सुद्धा जाहीर करतो. म्हणजे आमचे जवळजवळ आठ ते दहा उमेदवार हे अंबरनाथ आणि बदलापूरमधून आम्ही आज जाहीर केलेले आहेत.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक बावीस,
हा, बावीस मध्ये आम्ही आज मितीला आम्ही दोन उमेदवार जाहीर केलेले आहेत.
प्रभाग क्रमांक पाच मधून शिवसेनेचे बलाढ्य जे आहेत उमेदवार ते सध्या निवडणूक लढतायत, तर असं वाटतं का की नागरिकांचा कल जो आहे आम आदमी पार्टीकडे राहील?
हा,
कशा पद्धतीने प्रचार कराल?
कसं आहे कसं आहे आमचं काम आहे आम्ही प्रचार करणं, जनतेपर्यंत पोहोचणं आणि जनतेची कामं करण्याच्या दृष्टिकोनातून आम आदमी पक्ष आहे. निश्चितपणे आमची ताकद नसेलही, परंतु मी सुरुवातीलाच आपणाला सांगितलं की आम्ही जिंकण्यासाठी लढत जरी असलो तरी आम्ही ही एक आमची दोन हजार एकोणतीसची रिहर्सल म्हणून आम्ही लढायला सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आम आदमी पक्ष निश्चितपणे स्वतःच्या स्वबळावर उभं राहील आणि निश्चितपणे आम आदमी पक्ष हा सत्तेमध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये राहू शकतो.
धन्यवाद. काय माहिती देणार अजून?
अ, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. आम आदमी पार्टी बदलापूरमध्ये निवडणूक लढवणार आहे. आपण दोन तीन जे आहेत पक्ष बघतोय जे नवीन आपल्याला बघायला मिळतात, जसं की बहुजन मुक्ती पार्टी, त्यानंतर तिसरी आघाडी आणि आजच आपण बघितलं निर्भय पक्ष आणि आता नंतर पुन्हा एकदा आम आदमी पार्टी. तर हे चार जे आहेत नवीन पक्ष आपल्याला बदलापूर शहरामध्ये बघायला मिळत आहेत. तुम्हाला काय वाटतं? आम्हाला प्रतिक्रिया नक्कीच देत चला. यंदा बदलापूरकरांना बदल हवा आहे की अनुभवी चेहरे हवे आहेत की या नवीन जे पक्ष येत आहेत आता निवडणूक लढवणार आहेत त्यांना संधी मिळणार आहे? नक्कीच सांगत चला. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.